नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, कविता आठवणीतल्या सदरामध्ये आज मी तुमच्यापुढे सादर करत आहे कवी श्री सुरेश भट यांची कविता. कवितेचं नाव आहे मी कुणाला कळलो नाही. चला तर ऐकूया. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दळवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही. सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही. आले जीवन सुख जरी कधीच मी हुरळलो नाही. कधी ना सोडली का सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही. मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही. तुम्हाला कशी वाटली ही कविता जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.